ज्या वेळेला सरांची याच्या अगोदर यूट्यूबच बघित होतो आणि त्याच्यानंतर यूट्यूब बघितल्यानंतर मी विचार केला, सरांच्या गेल्याशिवाय आपण घडू शकत नाही. त्याला एकमेव कारण म्हणजे लोकांनी यूट्यूब नुसतं बघून घडू शकत्यात न शकत्यात, दुयार्थी शब्द आहे हा. पण साक्षात सरांच्या पशी येऊन आणि ह्या 3 दिवसाचा क्लास जर न एखाद्यानं येऊन पुरा केला, मी म्हणतो माझ्यासारखा पैलवान गडी जर न हिथं येऊन जर न 4 शब्द 2 शब्द इथं 2-2 3-3 मिनिटं बोलू शकत असला तर असा सराव केल्यानंतर मी म्हणतो मी अर्धा तास पाऊण तास बोलू शकतो. एवढं मला सरांनी ह्या 3 दिवसात मला शिक्षण दिलं. त्याचा मी उपयोग गावाच्या विकासासाठी म्हणा तर आणि कुठल्याही तालुक्यातल्या दुसऱ्याही गावातल्या लोकांना मी कळकळीनं सांगेन की ह्या या ठिकाणी जावा. तुम्हाला जर न भाषण गाजवायचं असेल, तुम्हाला सभा जर न गाजवायच्या असतील तर सुशांत महाराज नाईकवाडे यांचं तुम्ही 3 दिवसाचं प्रशिक्षण घेतल्याशिवाय तुम्ही गाजवू शकत नाही. हे मी आदरानं आणि माझ्या कळकळीच्या आत येणाऱ्या आत्मविश्वासानं सांगतो आणि एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय हिंद.
पहिला दिवस कसा होता आणि आजचा कसा?
पहिला दिवस माझा म्हणजे आज पहिला दिवस मी इथं आल्यानंतर माझं लट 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 कापायला लागलं पाय. एवढा मोठा मी पैलवान जरी माणूस असलो तरी आवाजच निघत नव्हता. दुपारपासून थोडं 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 मला प्रॅक्टिस व्हायला लागलं. दुसऱ्या दिवशी तर मी थोडंसं आणि आजचा तिसरा दिवस, आज विदाईचा दिवस आहे आपला सगळ्यांचा. असं वाटतंय की इथून जाऊच नाही असा, म्हणजे खरं तळमळीने सांगतो की इथून असं वाटतंय जाऊच नाही आपण. कोण कुठनं, कोण कुठनं, कोण कुठल्या तालुक्यातनं, कोण कुठल्या जिल्ह्यातनं आलाय, पण आपुलकीनं भावा भावा सारखं जे राहिलो ते मला तळमळीनं अगदी असं वाटतं की आपण इथून जाऊच नाही. पण भविष्यात कुणालाही कशाची अडचण आली तर एकामेकाला आपण फोनच्या माध्यमातून सहकार्य करू आणि जाता आलं तर आपण एक कट्टा महाराजांनी घेऊन ज्याची कोणाची अडचण असेल तिकडे जाण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करू.
आता पूर्वी पूर्वी कधी?
एवढं बोलतो आणि थांबतो.